होय, तुला कळलं तर पाहिजे. एक सांग, कुठं सेवा करायची, कुठं पुढारपण करायचं, ही महत्व काम.
ते काय आहे माहिती का?
हे काय नाही जगाला सांगायचं ना आम्ही गावात ते कशाला?
हा, उलट लोक जळले पाहिजे ते करायला.
अरे ऐक ना, सेवा होताना सेवा करायची म्हणजे सेवाच करायची. हे असलं जे आहे ना तिकडं बाहेर तू गप.
नंतर लय बोलायला नाही. तुझ्या तोंडात सोड ना.
नाही आता माहिती नाही हो.
आदरणीय वैभवजी Bhoskar. आवाज जातो मग, त्यामुळे मुठीत दाबलाय.
आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील.
वैभवकडे दोन मिनिटं शब्द बोल बोलते ना आमचे, तरी बी त्यांचं शात. वैभव बोल बर. धर.
नाही बाबा.
बोल ना.
काय म्हणायचंय?
बोल ना, काय म्हणायचं काय नाही, बोल हा.
अं, प्रश्न विचार ना, मग उत्तर देतो ना.
मला एवढं नाही. थांब रे तू.
मराठा योद्धा, संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा या ठिकाणी नारायणगड येथे होणार आहे. तरी त्यानिमित्त पंचक्रोशीतील सर्व वर्गाने इथं श्रमदानासाठी येऊन स्वतः यासाठी येऊन लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे. गवत काढणे, विटा तिकडे नेणे, इथं जवळपास चार पाच जेसीबी चालू आहेत. तरी आठ दहा दिवस आधी अगोदर आठ दहा दिवस अगोदर काम चालू आहे. तरी दोनशे एकर नुसते सभासाठी ठिकाण आहे, दीडशे एकर पार्किंग, एवढं साडेतीनशे एकर आम्हाला जवळपास नीट करायचं आहे. त्यासाठी आठ दहा दिवस पाहायचं आहे.
इथं चांगली जागा आहे.
ते नाही का
चांगली.
आपण इथं पटांगणात बसू.
तरी चालेल. मला तर ही जागा चांगली वाटली. आमच्या डोक्यात काय होतं, आम्ही स्क्रीन आणलेला आहे पडदा. आपण पडदा टाकणार होतो, खाली असा पूर्ण हिरवा असतो, म्हणजे मग आपल्याला तो डायरेक्ट पूर्ण गडाच्या बॅकग्राऊंड वर ते शूटिंग करता आला.
चालेल, मग पुढं जागा तुम्ही फिक्स करता तिकडे.
तिथं आत कुठं आहे का एखादी जागा तिथं आपल्याला तो पडदा लावता येईल? नाही नाही, ते आम्ही सगळं नंतर ऑटोमॅटिक होत असतो. आपण चांगल्या जागेवर बसणार आहे अं, पडद्याच्या मागे.
पडदा लावायला आहे ना जागा.
बरं, मग आपण तिथेच केलेलं बेटर.
पण इथं नसतं.
इथं इथं शूट करून घ्या, आपण तिथे. हा, तिथं आहे तर आम्ही पडदा लावून देऊ. तिथे आपण फक्त दोन चेअर टाकून बसू.
एखादी रूम जरी
नाही नाही
आदरणीय ऋषी भैया सोळुंके या आपल्याला दोन शब्द व्यक्त करतील.
ते उठून घेऊन जा बरं तिकडे घरी. यायला सगळं काय कळणार त्यात. आणि काय नाही मला नाही त्याला बोलता.
तुला काम नाही करत, बसला घेऊन तू. हे बघा, हे होय, हे होय, याला कामाचा कंटाळा आला, त्यामुळे हे बसलाय व्हिडिओ घेऊन.
हे ओंकार मुधोळचं पोरग वाम्या.